मला आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री बीड यांनी आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब आणि ऋषीभैया आडसकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षामध्ये घेतलं आणि लागलीच त्यांनी तालुक्याची ओबीसी सेल तालुकाध्यक्ष याची जिम्मेदारी दिली. मला सांगायचंय, आजच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांना खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. आज प्रत्येकाचे जनावर वाहून गेलेले आहेत, शेतातील तोंडाला आलेलं पीक वाहून गेलेलं आहे, काढणीस आलेलं पीक गेलेलं आहे. तर हे सगळे जे प्रश्न आहेत ते एकदम गंभीर स्वरूपाचे झालेले आहेत. तर आमच्या ह्या पदाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे, अजितदादाकडे या शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त मदत भेटणार आहे ह्यासाठी प्रयत्न करणार आहेत. काल आमचे नेते आदरणीय आडसकर साहेब यांनी तहसीलला निवेदन दिलंय. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावरती गेले आणि बांधावरती जाऊन त्यांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं की माझ्या शेतकऱ्याला की काहीतरी शासनाकडून लाभ मिळवून द्या. तसं मला नक्की भरोसा आहे की आडसकर साहेब पालकमंत्री अजितदादाच्याही कानावर टाकणार आहेत आणि नक्की शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये लाभ मिळणार आहे. दुसरं सांगायचंय, आता मीना सरनं प्रस्तावना केल्याप्रमाणे या पदाला जातीय चष्म्यातून न बघता ओबीसी तालुकाध्यक्ष या पदाला पुरेपूर आज गावागावामध्ये सर्वात जास्त समस्या भेट भेडसावणारी कोणती झाली तर समाजामध्ये तेढ निर्माण झालेले आहे. एवढं तेढ निर्माण झालंय की दोन समाज समोरासमोर आल्यामुळं एकमेकाला बोलायला कोणी तयार होय नाही. तर आपल्याला या पदाच्या माध्यमातून दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि शांतता समाजामध्ये कशी राहील आणि जास्तीत जास्त आपल्याला विकासावर लक्ष कसं केंद्रित करता येईल हे आपल्याला बघायचंय. त्याच्यामुळं कुणीही कुठल्याही अडचणीला असं नाही बोलायला पाहिजे की बाबा हे ओबीसीचे तालुकाध्यक्ष आहेत, दुसऱ्याकडे जायला पाहिजे, तिसऱ्याकडे जायला असं नाही. प्रत्येकाचं अठरा पगड जाती ज्या गावागावामध्ये राहत आहेत पूर्ण तालुक्यामध्ये, त्यांनी प्रत्येकानं आपल्या ज्या समस्या असतील त्या समस्या कानावर घातल्या पाहिजेत आणि त्या समस्याला नक्कीच आम्ही अजितदादाच्या माध्यमातून, आडसकर साहेबाच्या माध्यमातून सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. मला अजून दुसरा एक बोलायचंय, गावागावामध्ये प्रत्येक विषयी आता फक्त काय आहे, चर्चेचाच विषय बनलेला आहे. तर मला तरुणांनाही सांगायचंय की चर्चा न करता तुम्ही उद्योगधंद्याकडे वळा, तुम्ही विकासाकडे वळा. आज प्रत्येकाच्या मोबाईल प्रत्येकाकडे मोबाईल आहे. दोन जीबीचा नेट टाकला, पॅक टाकला तरीही तो नेट पॅक रात्रीपर्यंत संपून जात आहे. तर याला पैसे आणायचेत कुठून? तर ते पैसे आणण्यासाठी आपल्याला विकासाकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि विकास हाच आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळं दोन समाजात जी दरी निर्माण झालेली त्याच्यावरती येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आडसकर साहेबांच्या माध्यमातून, अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावी जाऊन हा संदेश तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही करू. इथं जमलेले माझे पत्रकार बांधव माझ्या बोलवण्यावर आले, त्याबद्दल त्यांचाही मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा, आपले ज्येष्ठ नेते आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब, ऋषीभाई आडसकर साहेब, तालुकाध्यक्ष अमर पाटील, शहराध्यक्ष आझरभाई इनामदार, युवकांचे अध्यक्ष तालुकाध्यक्ष शिवदास तात्या थळकरी आणि अंकुश अण्णा, आपले जिल्ह्याचे आमचे आखाडे साहेब यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकला. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष धायगुडे साहेब यांनी सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि मला ही मोठी जिम्मेदारी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. इथून पुढे त्यांच्या या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, असं काम माझ्याकडून होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.